बुवानी गवळण अतिशय सुंदर घेतलेली आहे, परंतु या कानावर फार नाराज झालेली दिसते. तुम यार बदलना जाना मौसम की तरह, मैं मौसम की तरह बदलता नहीं हूं. हे राधे, या राधेना प्रेम केलं या कान्हावर. बुवानी गवळणीमध्ये काय म्हटलंय? हृदयातील जाणून घेना प्रेमाच्या भावना, हा माझ्या मनमोहना भेटाया बोलवी कुंजवना. मी कुंजवनी भेटायला बोलवलं नाही, ही माझ्या मुरलीच्या नादानं मोहित होऊन धावत पळत यायची. ही राधेची सासू, सासूचं नाव म्हाळसा सासू, नेहमी किरकिर. सासू सुनाचं जसं काय पटत नाही तसं सुद्धा त्यावेळी आणि या पतीला सांगत असे, ही राधा तुझी कानाच्या मागून कुंजवनात जाते, काहीतरी शिकव तिला, काहीतरी बोल. परंतु हे राधे, तुझ्या प्रेमाच्या भावना मी आठव्या अवतारी पूर्ण केले. ही राधा सातव्या अवतारी म्हणजे मी श्रीराम, मी म्हणजे मी नव्हे, श्रीराम अवतारी ही माझी दासी होती. आणि माझी सेवा करत असताना रामाने रामाने हिला वरदान दिलं, तुला काय पाहिजे सांग. तेव्हा या दासीने म्हटलं, मला तुमची अर्धांगिनी बनवून घ्या. परंतु राम त्यावेळी एक पत्नी एक वचनी असल्यामुळे या या दासीला या ठिकाणी प्रेम तुझं जे आहे ना ते व्यक्त करण्यासाठी आठवा अवतार घेईन आणि आठव्या अवतारी तुला तू राधा होशील आणि मी कृष्ण होईन, तेव्हा तुझं आणि माझं प्रेम. आणि हे प्रेम आज जगामध्ये अजरामर आहे. आज स्वाभिमान आहे, अभिमान आहे. श्रीरामाचं मंदिर अतिशय डौलानं उभं आहे. खरोखरच टाळ्या वाजल्या पाहिजेत. रामलल्ला अयोध्या आये वापिस. हिंदू संस्कृती टिकली पाहिजे. आणि या ठिकाणी राधे बघ, उत्तर देतोय, जास्त काही बोलत नाही. मी जातीचा गवळी आहे हे तुलाही माहित आहे. अरे गवळ्याचं प्रेम काही कमी नाही. उभा क्री उभा कृष्ण हरी दीड चरणावरी, वाजवी पावरी धुंद गोकुळ नगरी. ही गवळ्या घरची राधा झाली कशी बावरी, ही गवळ्या घरची राधा झाली बावरी. मधुर मुरलीचा स्वर, मधुर मुरलीचा स्वर आला कुठून, फटदाराची उघडून पाही ही राधाबाई उठून. वेळावली वृत्ती देहाचे भान गेले सुटून. आणि म्हणे मधुकर कवी या राधेचा, या खेडच्या राधेचा क्रोध जावा कुठून. जास्त क्रोध बरा नाही, बीपी वाढल बुवा. हा, म्हणून मी माझी गवळण घेतोय. ही गवळ्याची राधा, ही गवळ्याची राधा या कान्हाचा ध्यास धरते आणि या पती असूनही माझ्यावर लई प्रेम करते. मुरलीला दे गोड मुका देण्यासाठी मनोमनी झुरते, पण हिची सासू मात्र शिव्या देऊन नेहमीच कुरकुर करत असते. आणि म्हणून राधा कृष्णाचं प्रेम हे अजरामर आहे रसिको. त्या प्रेमाचं वर्णन करता तेवढं कमी आहे, कारण राधा कृष्ण हे नाम कलियुगामध्ये मंत्र जपला जातो. राधेनं प्रेम केलं पण कृष्ण लहान होता आणि राधा मोठी होती. लक्षात असू द्या, प्रेमाच्या व्याख्या आईचं प्रेम आहे, बहिणीचं प्रेम आहे, मित्राचं प्रेम आहे, मैत्रिणीचं प्रेम आहे आणि आणि कोणाचं प्रेम आहे. प्रेमाला भरपूर व्याख्या आहे, बरोबर की नाही? म्हणून आता ही सामना आहे म्हटल्यानंतर मला तसं बोलावं लागेल. हय. आणि या तुझ्या या राधेला, हय, आणि या तुझ्या या राधेला मुरली नादात भुलवली, मुरली नादात भुलवली, मुरली नादात भुलवली, या या गवळ्याच्या कान्हानं कुंजवनात रिझवली. रिझवणे म्हणजे मंत्रमुग्ध करणे, दुसरा अर्थ नाही. हा मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते, पळवावी तशी पळते. या या गवळ्याच्या कान्हानं कुंजवनात रिझवली
कुंजवनात रिझवली या गवळ्याच्या कानानं, कुंजवनात रिझवली.
आणि या तुझ्या या राधेला मुरलीनादात फुलवली, मुरलीनादात फुलवली, मुरलीनादात फुलवली.
कुंजवनात रिझवली या गवळ्याच्या कानानं, कुंजवनात रिझवली.
ए?
घर कामात लक्ष नाही, दूध काढाया जाते जेव्हा, गाय सोडून बैलाच खाली ओढीत बसते तेव्हा.
खाली ओढीत बसते तेव्हा, खाली ओढीत बसते तेव्हा.
एवढी बेभानी राधा मुरलीच्या नादामध्ये बेभान झाली. गाय आहे का बैल आहे का समजेना. घर कामात लक्ष नाही, दूध काढाया जाते जेव्हा, गाय सोडून बैलाच लिंग ओढीत बसते तेव्हा.
लिंग ओढीत बसते तेव्हा, लिंग ओढीत बसते तेव्हा.
आली दिवाणी इडी पिशी, डाळ भात करपवली, डाळ भात करपवली, डाळ भात करपवली. या या गवळ्याच्या
कुंजवनात रिझवले, या गवळ्याच्या राधेला कुंजवनात रिझवले.
सावळा रंगान काना जरी नाव हृदयात कोरल, कृष्णाच्या स्पर्शान मन राधेच मोहरल.
मन राधेचा मोहरला, मन राधेचा मोहरला.
हा या राधा सावळा रंगान काना जरी नाव हृदयात कोरल, कृष्णाच्या स्पर्शान मन राधेच मोहरल.
मन राधेचा मोहरला, मन राधेचा मोहरला.
चुंबन घेता कृष्णाचा तिने मांडीवर निजवली, कृष्ण मूर्ती विसावली, कृष्ण मूर्ती विसावली.
या गवळ्याच्या राधेला कुंजवनात रिझवले, या गवळ्याच्या राधेला कुंजवनात रिझवले.
आणि तुझ्या या राधेला मुरली नादात भुलवली, मुरली नादात भुलवली, मुरली नादात भुलवली.
कुंजवनात रिझवले, या गवळ्याच्या राधेला कुंजवनात रिझवले, या गवळ्याच्या राधेला कुंजवनात रिझवले, या गवळ्याच्या राधेला कुंजवनात रिझवले.
हो.